पोलिसांना फोन केला आम्ही, पोलिसांना फोन केला. पोलिसांना फोन केला आम्ही.
माझ्या बहिणीचा गैरफायदा घेतोस तू?
अभि सोड ना.
अविनाश, रागाच्या भरात त्याला काहीतरी होईल. अविनाश, अविनाश सोड,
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 सोड.
तू शांत हो अभि.
माझे 25 लाख रुपये घेऊन पळाला तो.
अरे पोलिसांना फोन केला, येत आहेत पोलीस.
ते पकडतील त्याला, आपल्याकडे पुरावे आहेत अविनाश.
अभि काका, माझ्या चॅनलवर आपण त्याची न्यूज देऊया. त्याचा थोडा फुटेज दाखवूया, म्हणजे तो एक्सपोज होईल.
कशाला हव्या त्या उचापत्या? पोलीस कंप्लेंट केली ना तर चौकशीचा ससेमिरा मागे लागणार. सगळं ना ह्या मूर्ख बाईमुळे झालंय. 25 लाख कोण देत असं काढून?
वहिनी प्लीज, ही वेळ नाहीये सगळं बोलायची. आणि पैसे मिळतील आपल्याला, पोलीस आहेत ना, ते मिळवून देतील अविनाश. प्लीज आता आपल्याला फक्त रेवतीचा विचार करायला हवा. तिच्यावर केवढा मोठा धक्का आहे.
नाहीतर काय, गरीब माझी पोर, एक तर लग्न जमत नव्हतं आणि जुळलं आणि मोडलं सुद्धा.
पण सगळ्याला जबाबदार पण हीच आहे.
अगं रेवती, जा त्याला बघ. रेवती, रेवती,
मरो ते श्रीमंती स्थळ, माझ्या सुमीला मी साधं स्थळ बघीन, उगाच ही फसवणूक नको.
आता नाही. आणि कुणाला हौस नसते स्वतःची फसवणूक करून घ्यायची. तुम्हाला सगळ्यांसमोर काय बोलून नाही पण आता तुम्ही निघाला प्लीज.
मंदार ये.
काही काही काळजी नका, तिला उगीच त्रास देऊ. चांगली किटी पार्टी सोडून हीच इकडं आली. काय तर म्हणे साखरपुडा झाला, काय तमाशा.
एन्जॉय केलं मी.
मूर्ख आहेस का? तू बोलतेस काय?
आम्ही मागितलं की यांच्याकडे द्यायला पैसे नसतात, ते चोराला बरे दिले.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते टेलिगप्पामध्ये. आज मी आले मी संसार माझा रेखिते या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांची लाडकी अनु आणि अविनाश. तुम्हा दोघांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. कसे आहात दोघे?
मस्त मस्त मस्त, छान.
मस्त, दोघेही छान आहात.
येस, आम्हाला आज काहीतरी खूप छान असा सिक्वेन्स बघायला मिळाला आहे. ॲक्शन सिक्वेन्स होता. पहिल्यांदा मला सीनबद्दल ऐकायला नक्की आवडेल.
काही नाही, माझी नणंद रेवती आता जो काही टर्निंग पॉईंट चालू आहे आमच्या सिरियलमध्ये आणि तिचं एका मुलावर प्रेम असणं आणि अनुने त्याचा पर्दाफाश करणं, नेहमीसारखी कोणाचाही तिच्यावर विश्वास नसतो आणि खूप मोठा सिक्वेन्स आहे, खूप छान लिहिला गेला आहे. आत्तापर्यंतचे सगळे सीन्स छान झालेत आणि हा शेवटचा जो सीन तुम्ही बघितला तो म्हणजे अविनाश पूर्ण फाडून खातो त्या कौस्तुभला, असा तो सीन आहे.
तू काय सांगशील, तुझा अनुभव कसा होता? कारण ॲक्शन सिक्वेन्स
मला ॲक्शन करायला खूप आवडते, त्यामुळे मला कधी ॲक्शन सिक्वेन्स म्हटलं की जरा ये असं असं एक होत असतं. आणि तसं जनरली मला जो आत्ता तू पाहिला असशील ॲक्शन सिक्वेन्स तर तो आमचा आम्ही छान एक आमच्या आमच्या पद्धतीनं कोरिओग्राफ करत जातो आणि त्यात खरी मजा असते. तर तो ऑर्गॅनिक आणि खूप नॅचरल वाटतो. ऑब्व्हियसली कौस्तुभचं काम करणारा तो पण खूप छान काम करतो आणि प्रत्येकाची एक इन्व्हॉल्वमेंट जोपर्यंत सीनमध्ये नसते तोपर्यंत तो चांगला होत नाही. तो मला असं वाटतं की हा सीन जर चांगला दिसतोय, चांगला होतोय, तर ह्याला राईट फ्रॉम आमचे दिग्दर्शक to everyone is helping आणि त्यामुळे तो खूप सुंदर दिसतो. सो आता मला अजून तो त्याचं कटिंग व्हायचं आहे. सो आता बघूया, मला खूप उत्सुक आहे मी ते कटिंगला
पण तो आम्हाला बघायला खूप मजा आली. असं झालं की वन टेकमध्ये एवढं सगळं निघून गेलं, किती छान झालं होतं ते.
नाही, पण नॉर्मली नेहमी हरीश जेव्हा असतो तेव्हा ते वन टेकमध्ये ओके होतं आणि तो समोरच्याशी, म्हणजे तो समोर आहे म्हणून मी बोलत नाही, पण समोरच्याशी तो असं नीट कोऑर्डिनेट करून त्याला कम्फर्टेबल करून, आणि माझी खात्री असेल की त्या कौस्तुभला, जो दुसरा कॅरेक्टर आहे, त्याला अजिबात काहीही लागलं नसेल, कारण मी त्याच्याबरोबर इतके सीन्स केले आहेत जिकडे थोडीशी म्हणजे डोमॅस्टिक व्हायलन्स टाईप किंवा आमचा तो फेमस बासुंदीचा सीन, अजिबात त्रास झाला नाही. म्हणजे तो श्रेय पूर्ण हरीशला जातं त्याचं.
नाही, तसं को आर्टिस्ट कसं असतो त्यावर पण असतं. म्हणजे अनेकदा म्हणजे त्याला आमच्या दोघांची एक फ्रेज आहे त्या गोष्टीला, बेभान स्कूल ऑफ ॲक्टिंग, की लोक बेभान होतात.
हो,
म्हणजे ॲक्शन म्हटल्यानंतर लोकांना असं वाटतं की फायटिंग म्हणजे एनर्जी, मग फोर्स लावायचा, आणि ते ॲक्च्युली फोर्समध्ये त्या चुका होतात किंवा लागतं. मला पर्सनली विचारशील तर असं वाटतं की कोरिओग्राफी का म्हणतात त्याला, कारण डान्सची कोरिओग्राफी असते ना, तशी फायटिंगची पण कोरिओग्राफी असते. डान्ससारखी ती सुट्टी सुट्टी आणि सुबक दिसली पाहिजे, कारण अल्टिमेटली ते ॲक्टिंग आहे. त्यामुळं आपण ज्या पद्धतीनं डान्ससारखी जितकी सुंदर आणि ग्रेसफुल फाईट करू, म्हणजे तू जर पाहशील तर जेवढे फाईट मास्टर्स, जे प्रसिद्ध फाईट मास्टर आहेत, अशा डान्ससारखी कोरिओग्राफ्ड मुवमेंट्स असतात आणि तर ते सुंदर वाटतं. सो आमचा प्रयत्न कायम तोच असतो की त्या पद्धतीनं ते जावं, ना की एकमेकाला काहीतरी डॅमेज होऊन आणि एकमेकालाच लागतंय.
एक्झॅक्टली. किंवा किंवा आपल्याला अभिनय करायचे आहे, आम्ही अभिनेत्री आणि अभिनेता आहोत, तर ते फोर्स लावण्यापेक्षा आपल्या हाताची ताकद, आपलं ते मुवमेंट, बॉडी मसल ते जास्त टाईट होणं इम्पॉर्टंट आणि ते खोटं दिसूनही ते खरं दिसलं पाहिजे.
एक्झॅक्टली. एक्झॅक्टली.
हां,
त्यामुळे ही एक चांगली जमेची बाजू की को आर्टिस्ट कोण आहे त्याच्यावर खूप गोष्टी डिपेंडंट असतं. कारण सी अल्टिमेटली ॲक्शन आणि रिॲक्शन आहे ना, सो रिॲक्शन जरी चुकली तरी मला लागू शकतं किंवा त्याला लागू शकतं. सो असे इन्सिडन्सेस.
दोन्हीकडून तो सेम बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे.
गरजेचं.
एक्झॅक्टली.
Rolling and action. Okay.